सर्व दरवाजे बंद झाले तरी नेहमी स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो आपल्या लेकरांसाठी. अपेक्षा स्वामींपासून ठेवा, इतर लोकांपासून नाही. अडचणीत असाल स्वामी तारतील, एकटे असाल सांभाळतील, मार्ग सापडत नसेल मार्ग दाखवतील, अश्रू थांबत नसतील स्वामी स्वतः पुसतील. फक्त स्वामींना हृदयापासून साद घाला, हाक मारा, अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजकाल प्रत्येक जण काही ना काही अडचणीत आहे. लहान मोठे संकट, त्रास प्रत्येकाच्या जीवनात, आयुष्यात आहे. मुलांची चिंता आईला असते, कुणाला नोकरीत हवं तसं यश मिळत नाही, तसंच कुणाला लग्नात अडथळे, तर कुणाला संतान प्राप्ती होत नाही, कुणाच्या घरात वादविवाद, भांडणे, तर कुणाला पैशांसंबंधी समस्या, कुणाच्या घरात आरोग्य ठीक नाही. प्रत्येकालाच वाटतं हे कुठंतरी संपावं आणि माझ्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी यावी, घरामध्ये आर्थिक टंचाई कधीच जाणवू नये, अखंड लक्ष्मी नांदावी, मुलांचीही पाहिजे तशी प्रगती व्हावी, अशी प्रत्येकाचीच इच्छा असते. पण ते काही नीट होत नाही. आपण काही वेळा इतके हताश, निराश होऊन जातो की स्वामींजवळ, आपल्या देवांजवळ रडतो, भांडतो देखील की माझ्याचबरोबर असं का होतं, मला तुम्ही सर्व का मिळवून देत नाही. आपण स्वामींची सेवा तर करतो, पण त्या सेवेबरोबर स्वामी महाराजांच्या सेवेतूनच काही उपाय केले तर ते उपाय नक्कीच फलदायी ठरतात. आणि ते उपाय कधी करायचे तर तुम्ही गुरुवार पाहून ते उपाय करा, किंवा तुम्ही खूप हताश झालेला असाल, निराश झालेला असाल तर हे उपाय करायला वेळ काळाचं बंधन नाही. तुम्ही कधीही स्वामींना हाक मारा, साथ घाला, प्रत्येक क्षणी स्वामी तुमच्या पाठीशी उभे राहतील. कधीही हा उपाय तुम्ही करू शकता. दिवस रात्राचं वेळ काळाचं बंधन नाही. खास करून तुम्ही गुरुवारी हे उपाय केले किंवा रोज जरी केले तरीही चालेल. कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होते. आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांती देखील नांदते, अखंड लक्ष्मी नांदते. रोज आपल्याला स्वामींचा एक उपाय करायचा आहे. आता तुम्हाला रोज नाही जमला, गुरुवारी तरी करायचा आहे. उपाय जाणून घेण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला कृपया सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जरूर लिहा श्री स्वामी समर्थ. तर तारक मंत्र सर्वांनाच माहीत आहे, स्वामींचा कृपातीर्थ तारक मंत्र. आपण सर्व स्वामी भक्त सकाळ संध्याकाळ रोज नित्य नियमाने तारक मंत्राचं पठण करतो, श्रवण करतो. तारक म्हणजे तारून नेणारा, प्रत्येक संकटातून वाचवणारा, कोणत्याही कठीण संकटातून, दुःखातून तारून नेणारा मंत्र म्हणजे तारक मंत्र. हा मंत्र म्हणजे साक्षात स्वामींचे चमत्कारिक बोलच आहे.
आज प्रत्येक व्यक्तींना काही ना काही चिंता, संकट आहे, काळजीत आहे. अशा संकटातून, त्रासातून तारण्यासाठी स्वामींनी आपल्याला तारक मंत्र दिलेला आहे. स्वामींच्या या मंत्राला इच्छापूर्ती मंत्र किंवा भयमुक्ती मंत्र असे देखील म्हटले जाते. स्वामींच्या तारक मंत्रात प्रचंड शक्ती आहे. या तारक मंत्राचे पठण, श्रवण लाखो भाविक रोज करत असतात, दिवस रात्र करतात. तारक मंत्र म्हणायला कुठलीच ठराविक वेळ नाही, कुठंही केव्हाही तुम्ही म्हणू शकता. स्वामींचे जसे आपण नामस्मरण करतो त्याच पद्धतीने तारक मंत्र आपण म्हणू शकतो, बोलू शकतो, श्रवण करू शकतो. तर हा तारक मंत्र म्हणताना आपल्याला एक उपाय करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे, कुणीही करू शकतो. सकाळी आंघोळ झाल्यानंतर किंवा करा किंवा संध्याकाळी, वेळ काळाचं बंधन नाही. तर सकाळी आंघोळ झाल्यानंतर देवघरात तुपाचा दिवा लावा. दिवा लावल्यानंतर स्वामी महाराजांना आपली साधी सेवासुद्धा, दिवा लावून तुम्ही ही सेवा केली तर स्वामी महाराजांना आपली तोडकी मोडकी साधी सेवासुद्धा खूप प्रसन्न करते. तुम्ही नामस्मरण जरी केलं तरी स्वामी प्रसन्न होतात. स्वामींना सेवा करताना स्वामींच्या फोटोसमोर बसून करा किंवा मूर्ती असेल देवघरात तिथे बसून करा. ज्या घरात स्वामींची मूर्ती, फोटो आहे त्या घरात स्वामींची सेवा होत आहे. तिथे त्या घरावर संकट कधीच येत नाही. स्वामीच आपल्याला तारून नेत असतात. तर तुम्हाला हा उपाय करण्यासाठी स्वामींच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर बसायचं आहे. एक तुपाचा दिवा लावून द्यायचा आहे, एक अगरबत्ती लावायची आहे आणि तुम्हाला प्यायचं पाणी एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. स्टीलच्या ग्लासमध्ये घ्या, काचेच्या ग्लासमध्ये घ्या, नियम नाही. पाणी घ्यायचं आहे, देवासमोर ठेवून त्यावर आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि तुम्हाला 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. अगरबत्ती लावून द्यावी. सेवा करताना, ही तारक मंत्राची सेवा करताना प्रथम स्वामींना तुमच्या अडचणी, संकट बोलून घ्या, सांगून द्या. आईला सांगण्यासाठी काही लागत नाही आपल्याला, सर्व काही आपल्या आईकडं मन मोकळं करायचं असतं. तसं तर सांगायची गरज नाही. ब्रह्मांड नायक सर्व काही जाणतात, स्वामी सर्व काही जाणतात, पण तरी पण आपलं मन मोकळं कोणाकडं करायचं तर आपल्या आईकडं, आपल्या माऊलीकडं करायचं. म्हणून आपली समस्या सांगा आणि तारक मंत्राची सेवा करायची आहे. 11 वेळा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे, पेल्यावर हात ठेवून तारक मंत्र म्हणायचा आणि तुम्ही जास्त वेळासुद्धा तारक मंत्र म्हणू शकता. तुम्हाला 11 वेळेऐवजी 21 वेळा म्हणायचा आहे, 51 वेळा, 108 वेळा तुम्ही म्हणू शकता. आपण सेवा करताना स्वामींना प्रार्थना करावी की स्वामी माझी ही इच्छा पूर्ण करा. स्वामी आपल्याला तेच देतील जे आपल्यासाठी योग्य आहे.
एका मुलाने आईकडं कितीही हट्ट केला तरी आई आपल्या लेकरांना तेच देते जे आपल्या भल्यासाठी आहे आणि योग्य आहे, आणि तेव्हाच देते जेव्हा आपल्या लेकराला त्या गोष्टीची गरज आहे. तसंच स्वामीही योग्य तेच योग्य वेळ आली की न मागताही आपल्याला मिळवून देत असतात. म्हणून चिंता करू नका, तुमची प्रत्येक इच्छा माऊली स्वामी पूर्ण करणार आहे, आई पूर्ण करणार आहे. तर पेल्यावर हात ठेवून तुम्हाला 11 वेळा तारक मंत्राचे पठण करायचे आहे. पठण झाल्यावर स्वामींना नतमस्तक होऊन <coughs> नतमस्तक होऊन मुजरा करायचा आहे. स्वामींना काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवा, दूध साखर दाखवली तरीही चालेल. नतमस्तक होऊन मग ते पेल्यातील पाणी घरातील सर्वांनी पाणी तीर्थ स्वरूप प्यायचं आहे. किंवा आरोग्य नसेल त्या व्यक्तीला दिलं, किंवा लहान मुलं तुमची हट्टी स्वभावाची असतील, पतींचं नीट चालू नसेल तुमच्या, म्हणजे पतींची प्रगती थांबलेली असेल, मुलांची घरात नकारात्मकता असेल, सर्वांनी ते पाणी प्यायचं आहे. तारक मंत्राच्या तीर्थामुळे सर्वांमध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल आणि उरलेलं पाणी असेल ते तुम्ही घरामध्ये थोडं थोडं शिंपडून द्यायचं आहे. यामुळे घरातील वातावरण पवित्र, प्रसन्न आणि स्वामीमय होईल व घरातील जी काही नकारात्मकता असेल ती दूर होईल, नष्ट होईल. पाणी पिताना, घरात शिंपडताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. उपाय इतका छान आणि सोपा आहे. स्वामी महाराज आपल्याला आपल्या घरात चमत्कार दाखवायला एक मिनिटसुद्धा लावणार नाही. लगेच चमत्कार तुमच्या घरात सुरू होईल. कधीही काहीही कमी पडू देणार नाही. कितीही कठीण समस्या असेल हा उपाय करा. तुम्हाला पेल्यावर हात ठेवून एका जागी बसून तारक मंत्र म्हणता येत नसेल, तुम्ही ऑफिसमध्ये बसून, ट्रेनमध्ये बसून, उठता बसता तारक मंत्र म्हणू शकता. इतकी ताकद आहे तारक मंत्रात, अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होतात. हा उपाय करताना वेळ काळाचं बंधन नाही. गुरुवारी करा, कुठल्याही दिवशी करा, पण मनापासून करा. स्वामींवर विश्वास ठेवा, मग बघा तुमचं जग बदलायला वेळ लागणार नाही. अशक्य कठीण गोष्ट सुद्धा शक्य करतील स्वामी. व्हिडिओ आवडला असेल लाईक करून शेअर करा. चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.